शिवराज विद्या संकुलात पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण कार्यक्रम. जांभूळ, आवळा, करंज, वड अशा विविध प्रकारच्या रोपांचे वृक्षारोपण प्राध्यापिका पौर्णिमा आणि संदीप कुराडे यांच्या हस्ते महाविद्यालयात कार्यक्रम.
गडहिंग्लज येथील शिवराज विद्या संकुलामध्ये जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधत वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. महाविद्यालयाच्या परिसरात प्राध्यापिका सौ पौर्णिमा कुराडे आणि विना अनुदानित ज्युनियर विभाग प्रमुख प्राध्यापक संदीप कुराडे यांच्या हस्ते जांभूळ, आवळा, करंज, वड यांसह विविध प्रकारच्या वृक्षांचे रोपण करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात प्राध्यापिका श्रीदेवी गाडवी साखरे यांच्या स्वागत व प्रास्ताविकाने झाली. त्यांनी पर्यावरणाच्या सध्याच्या स्थितीवर प्रकाश टाकत नव्या पिढीला वृक्षारोपणाची गरज आणि जबाबदारी याबाबत मार्गदर्शन केले. या उपक्रमासाठी संस्थेचे सचिव डॉक्टर अनिलराव कुराडे, संचालिका प्राध्यापिका सौ बीनादेवी कुराडे, प्राचार्य डॉक्टर SM Kadam यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमात NSS प्रमुख प्राध्यापक संजय कांबळे, प्राध्यापक तानाजी भांदुगरे, प्राध्यापक स्वप्नील आर्दाळकर, प्राध्यापिका गीतादेवी देसाई, प्राध्यापिका प्रियांका जाधव यांच्यासह प्राध्यापक, प्रशासकीय कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. पर्यावरण संवर्धनाच्या उद्देशाने साजऱ्या झालेल्या या कार्यक्रमात वृक्षारोपणातून सामाजिक बांधिलकीची जाणीव विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचा यशस्वी प्रयत्न झाला. कार्यक्रमाची सांगता प्राध्यापिका सुनीता देसाई यांच्या आभार प्रदर्शनाने झाली.